पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे tanisha bhise या महिलेचा प्रसूतीनंतर मृत्यू झाला असा आरोप या महिलेच्या नातेवाईकांसह आमदार अमित गोरखे यांनी केल्यामुळे हे प्रकरण चर्चेत आलं. जीवापेक्षा पैशांना प्राधान्य दिल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी tanisha bhise यांच्या कुटुंबियांकडनं दहा ते वीस लाख रुपये मागितल्याचा गंभीर आरोप झाला होता. त्यामुळे महिलेला घेऊन दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं आणि त्या ठिकाणी महिलेचा जीव गेला. या प्रकरणावरून डॉक्टर घैसास यांच्यावर टीका होऊ लागली. त्यानंतर घैसास यांनी राजीनामाही दिलाय. आता या प्रकरणामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशननं डॉक्टर घैसास यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे इंडियन मेडिकल असोसिएशनवर सुद्धा आता काही प्रमाणात टीका होऊ लागली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम याविषयी काय म्हणतायत ऐका. ॲडमिट करून घेत असताना लागणारा खर्च महिलेच्या कुटुंबासमोर ठेवला होता. त्यामुळे घैसास यांची या प्रकरणामध्ये कुठेही चूक नसताना त्यांनी आपलं काम योग्य पद्धतीनं केलंय. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं नोटीस पाठवल्यानंतर त्या चौकशीमध्ये घैसास निर्दोष म्हणून सिद्ध होतील. या सगळ्या प्रकरणामध्ये कोणाची चूक आहे या संदर्भात अहवालाचा अभ्यास करून शासन समोर आणणार असलं तरी देखील इंडियन मेडिकल असोसिएशनचा डॉक्टर घैसास यांना पाठिंबा आहे. या प्रकरणामध्ये डॉक्टर घैसास यांची चूक नसून त्यांना दोषी ठरवणं चूक आहे. दरम्यान इंडियन मेडिकल असोसिएशनच्या या भूमिकेवर आमदार अमित गोरखे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या भूमिकेमुळे त्यांना देखील आता यापुढे रोषाला सामोरं जावं लागेल असं अमित गोरखेंनी म्हटलंय.
नाही, मलाही रात्री उशिरा माहिती मिळाली की हा अहवाल रात्री उशिरा सबमिट झाला आहे. मी काल माननीय मुख्यमंत्री यांची या विषयात भेट घेतली की दिरंगाई नको, लवकरात लवकर अहवाल पाहिजे. काल रुपालाई रुपालीताई चाकणकर सुद्धा यांनी प्रेस घेतली, त्यातही त्यांनी सांगितलं की दिरंगाई होणार नाही. माझ्या माहितीनुसार हा अहवाल रात्री तो सबमिट झाला आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच, म्हणजे मला वाटतं उद्या परवाच याच्यावर कठोरातले कठोर निर्णय, कारवाई आम्हाला अपेक्षित आहे.
एकीकडे हे तुम्ही कारवाई अपेक्षित आहे म्हणताय आणि दुसरीकडे I M A आता संघटना स्वतः घैसासांच्या पाठीशी उभे राहताना दिसत आहेत. ज्या पद्धतीने वक्तव्य आलेले आहेत संतोष कदमांचं, I M एचे जे अध्यक्ष आहेत, त्या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघताय आणि काय या संदर्भात मागणी करताय?
मी सकाळी सोशल मीडियाद्वारे एका चॅनललाच कदमांचं वक्तव्य पाहिलं आणि मला तर आश्चर्य वाटलं की डॉक्टर कदम एवढं सरळ सरळ खोटं बोलत आहेत आणि डॉक्टर असूनही त्यांचा अभ्यास कच्चा आहे. कारण त्यांनी असं म्हटलंय की डॉक्टर घैसास यांनी त्या ठिकाणी इस्टिमेट दिलं, पण दहा लाख रुपये डिपॉझिटची पावती त्यांनी दिलेली आहे. हे कदमांनी नीट डिपॉझिटची पावती बघावी. त्यांचं असं म्हणणं आहे की घैसासांची चूक नाही, केळकरांची चूक आहे. असं कोण म्हणतंय? कदम म्हणतात. याच्यावरही ॲनालिसिस होणं गरजेचं आहे. दुसरं, त्यांनी त्या गर्भवती मातेला, जी खऱ्या अर्थानं यांच्या चुकीमुळे स्वर्गवासी झाली आहे, तिला बदनाम करण्याचं काम कदम साहेब आपण केले ते थांबवावं. आपण डॉक्टर आहात, आपला अभ्यास या विषयातला असला पाहिजे. कारण आपण म्हणताय की त्यांना कॅन्सर होता, केमोथेरपी झाली, त्याचबरोबर रेडिओथेरपी झाली, पण अशा थेरपीमध्ये आठ महिन्याचं बाळंतपण राहू शकते का, आपण विचार करायला पाहिजे. आणि अशी कसलीही थेरपी त्या ठिकाणी झालेली नाही हे अहवालात स्पष्ट होईल. मी मुद्दामून काही गोष्टी लिहून आणल्या, त्याच्यानुसार चार चार दोन हजार चोवीसला घैसासांना ज्यावेळेस आमचं पेशंट भेटलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की डॉक्टर मानसी घैसास यांच्याकडं आपण I V एफची ट्रीटमेंट करा. आणि ज्यावेळेस आमचं पेशंट मानसी घैसासांकडे गेले त्यांना तिथं परिपूर्ण वाटलं नाही, म्हणून त्या इंदिरा I V एफला गेल्या. आणि त्याच्यानंतर जवळजवळ एक ते दीड वर्ष ट्रीटमेंट हे घैसास करत होते. त्यांना माहिती होतं की ही प्रेग्नंट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की दोन एप्रिलला त्यांनी अपॉइंटमेंट घैसासांची घैसासांनीच त्यांना दिली होती. पंधरा मार्च दोन हजार पंचवीसला त्यांनी घैसासांची भेट घेतली आणि भेटीदरम्यान त्यांना कळलं की ही ही जी ट्रीटमेंट आहे ही इंदिरा I V एफला घेतली आहे, त्या मानसी घैसासांकडे घेतली नाही. आणि म्हणून त्यां ते खऱ्या अर्थानं पूर्वग्रह दूषित त्यांनी त्या ठिकाणी वीस लाख मागितले, नंतर दहा लाख सांगितले आणि डिपॉझिटही लिहून दिलं. ही हा सगळा इतिहास आहे. मला असं वाटतं, मी मागेही म्हटलं, जर आपण सुशांत भिसे आणि घैसास यांचे जर आपण फोन रेकॉर्डिंग जर खऱ्या अर्थानं चेक केले तर दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि या ठिकाणी पेशंटला कुठल्याही प्रकारचं केमो असेल, रेडिओ असेल, ही झालेली नसताना आपण आपल्या माणसाला वाचवण्यासाठी कदम साहेब एका मातेवर जे आरोप करतायत त्या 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 ते आरोप करत असताना आपण विचार केला पाहिजे. आपल्याही घरात मुलगी आहे, आपल्या घरातही बायको आहे, अशा प्रकारचे आरोप आपण करता कामा नये. मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
इंडियन मेडिकल असोसिएशनच्या या भूमिकेमुळे डॉक्टर घैसास यांना दिलासा मिळाला असला तरी देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये डॉक्टर घैसास यांची भूमिका ही संशयास्पद राहिली आहे. त्यामुळे त्यांच्यावर आता काही कायदेशीर कारवाई केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Lokmat डिजिटलला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.